नमस्कार, आज आपण आमच्या कोकणी पद्धतीतला कोलंबी मसाला बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी कोलंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे 2 वाटे कोलंबी मी घेतली होती. ती व्यवस्थित अशी स्वच्छ करून एवढी झालेली आहे. थोडी जाडी होती कोलंबी. मग आता सर्वात पहिल्यांदा कोलंबीला छान चव येण्यासाठी कोलंबी मसाल्याला आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. कोलंबीला अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे चमचाभर. हे संपूर्ण आपण छान मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण कोकम घालणार आहोत. कोकम याच वेळी घातला तर कसं छान मुरला जातो कोकम. असे बारीक बारीक तुकडे करून घालायचे. कोकम नसेल तर लिंबाचा रस किंवा चिंचेचा कोळ पण वापरला तरी चालतो, पण कोकमामुळे कशी छान चव येते. आमच्या कोकणात हीच पद्धत जास्त वापरली जाते. असं छान मिक्स करून ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं ठेवायचं असं. तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा. एका लोखंडी तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं आहे. यामध्ये ठेचलेला लसूण सर्वात प्रथम घालायचा मसाला बनवण्यासाठी. मच्छीचा कोणताही पदार्थ बनवताना जास्तीत जास्त लसूणच वापरायचा, छान चव येते. हे पहा, आता इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे मोठे मोठे कापून घेतलेत. 3 कांदे आणि 3 टोमॅटो. पहिल्यांदा आपण कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, गावी चुलीत भाजला जातो त्यामुळे छान चव येते, परंतु आपण इथे तव्यावरतीच भाजून घेतोय. थोडासा ब्राऊन करून घ्यायचा, एकदम करपवायचा नाही. कांदा छान असा ब्राऊन झाला की आपण काढून घ्यायचा. मग आपण टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचा, थोडासा नरम करून घ्यायचा. हे पहा, संपूर्ण कांदा काढून घेते. आता त्याच तव्यावरती मी टोमॅटो घालून घेणार आहे. आता तेल घालायची गरज नाही, कारण कसं कांदा आपण तेलामध्ये थोडा फ्राय केला होता त्यामुळे थोडं तेल आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला टोमॅटो छान फ्राय करून घ्यायचा आहे. कोलंबी बनवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कोलंबी जर बारीक असेल, छोटे छोटे पीस असतील तर ती ग्रेव्हीमध्ये कशी विरघळून जाते, म्हणजे एकदम असे तुकडे होतात, नाहीतर मग एकदम बारीक बारीक दिसतात.
खाताना कोलंबी लागतच नाही, कारण ती मग रश्श्यामध्ये पूर्ण विरघळून जाते. आता तसं होऊ नये यासाठी आपण एक गोष्ट करणार आहोत, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगेनच. आता टोमॅटो आपला छान नरम झालेला आहे. हे पहा, मी लसूण, कांदा आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या आणि 2 छोटे छोटे आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. हे वाटण छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यापूर्वी एक गोष्ट करणार आहोत, ती कोणती ती सांगते मी तुम्हाला. इथे मी 3 पळी तेल घेतलेलं आहे. मसाला बनवण्यासाठी, कोलंबी मसाला बनवण्यासाठी स्पेशली तेल जास्त लागतं थोडं, म्हणून मी इथे 3 पळी इतकं तेल घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण जी मॅरिनेट केलेली कोलंबी आहे ती संपूर्ण घालून घ्यायची आहे आणि आपण फ्राय करून घ्यायची आहे. फोडणी घालण्यापूर्वी मसाल्याला ही एक स्टेप करून घ्यायची. यामुळे काय होतं तर कोलंबीचे जे पीस असतात ना, छोटे असतील किंवा मोठे असतील तर ते तुटत नाहीत. अशी फ्राय केली ना कोलंबी तर ती अशी अख्खी अख्खी राहते मसाल्यामध्ये आणि विरघळून जात नाही, त्यामुळे आपल्याला खायला पण छान लागते. हे पहा, अशी छान 4 ते 5 मिनटं फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये अजून पळीभर मी तेल घातलेलं आहे. आता फोडणी घालूया. ठेचलेला लसूण घातलेला आहे 3-4 पाकळ्या. आता इथे मी थोडे धणे, चमचाभर धणे कुटून घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये ठेचून, ते घालून घेतले. धणे छान असे फ्राय झाले की आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. आता सुके मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे 2 चमचे, 2-3 चमचे घालायचा ज्याप्रमाणे आपल्याला तिखट पाहिजे. थोडासा घरगुती मसाला पण वापरलेला आहे. आणि आता आपण यामध्ये मसाला घालून घेऊया जो आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता मसाला छान आपण मिक्स करून घ्यायचा आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे पहिल्यांदा तेलामध्ये. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील, रेसिपीज आपल्या आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सपोर्ट करा म्हणजेच तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं तर मला समजेल की तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपीज आवडत आहेत. कमेंट बॉक्समध्ये तसा तुम्ही अभिप्राय पण देऊ शकता. आता आपण इथे अर्धा चमचा इतका गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि ग्रेव्हीमध्ये लागेल इतकंच आपल्याला आता मीठ घालायचं आहे. मीठ जास्त घालायचं नाही, कारण आपण मॅरिनेट करताना कोलंबीमध्ये मीठ घातलेलं आहे. आता या मसाल्याला 2-3 मिनटं छान शिजवून घ्यायचं. नंतर आपण यामध्ये फ्राय केलेली कोलंबी आहे ती घातलेली आहे. आता यामध्ये थोडं पाणी ॲड करूया आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण थोडंसं वाटण बनवून घेतलेलं होतं ते संपूर्ण असं आपण पाणी घालून तेच पाणी आपल्याला विसळून यामध्ये घालायचं आहे मिक्सरचं भांडं, म्हणजे कसं आपलं वाटण पण वाया जात नाही. छान असं कड काढून घेऊया. हे पहा, उकळ आलेली आहे. आता हा मसाला उकळ आल्यानंतर जास्त वेळ आपल्याला ठेवायचा नाही गॅसवरती, कारण कोलंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. थोडा वेळ शिजवून घ्यायची आणि एकदम पण घट्ट नाही करून घ्यायचा, कारण जेव्हा आपण गॅस बंद करतो ना, नंतर मग कोलंबीचा मसाला थोडा अजून दाटसर होतो. त्यामुळे थोडासा पातळ असेल तेव्हाच थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. बघा किती दाटसर मी ठेवला आहे, जास्त एकदम पण पातळ नाही. ह्या जेवायला.